मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. मी ऑर्गनायझर्सचा पण आभारी आहे की मला ही संधी दिली आमच्या कामाबद्दल बोलायची. तर आज मी ज्या विषयावर बोलणार आहे ते आमचं काही सह्याद्रीत झालेलं काम आहे, ज्याच्यात आम्ही फॉरेस्ट कन्व्हर्जन म्हणजे वनपरिवर्तनाचा पक्ष्यांवर काय परिणाम होतो ह्याच्यावर आम्ही अभ्यास केलेला आणि ह्याच्यावर मी आज बोलणार आहे. तर आपण बघितलं तर जगात 1/3 भूभाग जो आहे तो 1960पासनं एकदा तरी काहीतरी परिवर्तन झालेलं आहे. इथे तुम्हाला जो पिवळा भाग दिसतोय तो एकदा तरी त्याच्यात काहीतरी परिवर्तन झालेलं आहे आणि जे लाल भाग आहे तिथे अनेक वेळा परिवर्तन झालं आहे. आपण हे विकासशील प्रदेशांमध्ये बघितलं, उदाहरणार्थ भारतात, तर आपल्याला परत दिसतं की सह्याद्री किंवा पश्चिम घाटात पण बऱ्यापैकी परिवर्तन झालेलं आहे 1960पासून. आणि हे परिवर्तन का झालं आहे तर हे कृषीचा विस्तार झाल्यामुळे झालेलं आहे. तर आपण बघितलं तर एकूण आपण 10 लाख स्क्वेअर किलोमीटरची जी जंगलं आहेत त्याचे नष्ट झाली आहेत आणि त्याच्या इदर कन्व्हर्जन झालं आहे किंवा डिग्रेडेशन तरी नक्कीच झालेलं आहे. ही जी जंगलं जी आहेत ती जास्ती करून आपण बघितलं तर जे सकळ भागात आढळणारी जंगलं आहेत किंवा पायथ्याशी, डोंगराच्या पायथ्याशी आढळणारी जी जंगलं आहेत त्याच्यात एकतर जैविक विविधता खूप असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची जी वल्नरेबिलिटी असते नष्ट होण्याची ती पण खूप जास्त असते. आपण इथे बघितलं तर एकूण 20 वर्षात 50% लोलँड फॉरेस्ट ह्या पूर्ण साऊथ ईस्ट एशियामध्ये ह्याचं नुकसान झालं आहे. आणि हे का झालं आहे तर ह्याचं कारण मूलभूत शेतीचा, कृषीचा विस्तार हाच आहे. आता ह्याचा विविधतेवर काय परिणाम होतो हे आपल्याला समजायची गरज आहे, कारण काय जेव्हा आपण समजू की ह्या गोष्टीमुळे जैविक विविधतेवर हा परिणाम होतोय तर आपल्याला त्याच्यासाठी काहीतरी स्टेप्स घेता येतील की जेणेकरून आपल्याला थोड्या संख्येत तरी ही विविधता संरक्षण करता किंवा जपता येईल. आता विविधता आहे ती आपण विविध प्रकारे त्याची मोजणी करू शकतो. सगळ्यात बेसिक आहे ही टॅक्सोनॉमिक डायव्हर्सिटी, म्हणजे तुम्ही कुठे गेलात तर एक चेकलिस्ट बनवली तर तुम्हाला एक 15 स्पीशीज, 8 स्पीशीज, 10 स्पीशीज, 25, 50 जेवढे दिसतील तसे. आता इथे तुम्हाला ह्या स्लाईडवर तुम्हाला 7 पक्षी दिसत आहेत. आता ही झाली टॅक्सोनॉमिक डायव्हर्सिटी, जेव्हा आपण प्रत्येक स्पीशीची एक इक्वल आयडेंटिटी असते, छोटा सनबर्ड असला का मोठा हॉर्नबिल असला, त्यांचं काही नातं असू दे, काही त्यांचं भक्ष्य असू दे, तरी त्यांचं आयडेंटिटी ही सेम राहते. पण आपण हे 7 स्पीशीज आहेत हे आपण वेगळ्या तऱ्हेने पण आपण त्याचं वर्गीकरण करू शकतो. आणि एक जी एक आहे जी मेजर, त्याला म्हणतात फंक्शनल डायव्हर्सिटी. आता हे समजावायचं झालं तर आपण बघितलं तर हा सनबर्ड मूलभूताने त्याचं जे प्रामुख्याने प्राधान्य जे त्याचं डाएट आहे ते मध, नेक्टर आहे. तसंच जो ड्रॉंगो आहे ते कीटक खातो जास्त, स्पॉटेड डव आहे ते ग्रेन्स खातं किंवा सीड्स खातं आणि जे उरलेले 4 पक्षी आहेत ते फळं खातात आणि त्यांचा बियांचा पसरा करतात. तर आपण बघितलं तर हे 7 पक्षी जे आहेत आपण त्यांचं वर्गीकरण फंक्शनल ग्रुप्समध्ये केलं तर 4 ग्रुप्समध्ये आपण त्यांचं वर्गीकरण करू शकतो. आणि हे आहेत नेक्टरीवोर, ग्रेनिवोर, इन्व्हर्टिवोर किंवा फ्रुजीवोर. तसंच आपण त्यांचं वर्गीकरण त्यांच्या उत्क्रांतीच्या ज्या वेगळेपणा आहे त्याच्यावर पण आपण करू शकतो. आता ह्याच्यात तुम्हाला दिसतील की हे जे 2 हॉर्नबिल आहेत ते ब्युसॉरिटीफॉर्मिस ऑर्डरमध्ये आहेत. ईशा मॅडमनी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं ऑर्डर, फॅमिली, जीनस आणि याच्याबद्दल. तर हे जे 2 हॉर्नबिल आहेत ते ब्युसॉरिटीफॉर्मिस ऑर्डरमध्ये आहेत. जे बार्बेट आहे तो पिसीफॉर्मिसमध्ये आहे, ते स्पॉटेड डव कोलंबीफॉर्मिसमध्ये आहे आणि जे सनबर्ड, बुलबुल आणि ड्रॉंगो हे तिघही जरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी खात असतील तरी ते एक पॅसेरीफॉर्मिस ऑर्डरमध्ये आहेत. आणि आपण त्यांची फॅमिली बघितली तर हां, ऑफकोर्स त्यांची तिघांची फॅमिली वेगळी वेगळी आहे. पण ही जी त्यांची उत्क्रांतीची जी युनिकनेस आहे किंवा एव्होल्युशनरी जो डिस्टिंक्टनेस आहे ती पण माहिती खूप महत्त्वाची असते. आता आपल्या फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या जे दक्षिण भागात आहे पश्चिम घाटाचा, तिथे असे काही पक्षी आहेत ते 5 मिलियन वर्षांपासून तिथेच सेपरेट झालेत. त्यांचे क्लोजेस्ट रिलेटिव्ह जे आहेत त्यांच्यापासून ते 5 मिलियन वर्षापूर्वी ते सेपरेट झाले. आता असे काही स्पीशीज जे उत्क्रांती एव्होल्युशनरीली खूप डिस्टिंक्ट आहेत त्यांचा लॉस झाला तर that will be a big loss. So म्हणून एव्होल्युशनरी डिस्टिंक्टनेस पण बघण्याची खूप गरज असते आणि म्हणून फायलोजेनेटिक डायव्हर्सिटी बघण्याची खूप गरज असते. आता आपण विचार केला तर फॉरेस्ट कन्व्हर्जन किंवा वनपरिवर्तनाचा काय परिणाम होऊ शकतो, तर एक आपल्या पहिल्या डोक्यात येईल की काही ज्या जाती आहेत त्या विलुप्त होतील. आता इथे तुम्हाला दिसतंय की ते क्रिम्झन बॅक सनबर्ड आणि येलो ब्रॉड बुलबुल आणि जे दोन मोठे जे धनेश आहेत मलाबार ग्रे हॉर्नबिल आणि ते ग्रेट हॉर्नबिल ते विलुप्त होत आहेत. आता कधी कधी असंही होऊ शकतं की फंक्शनल रिप्लेसमेंट होऊ शकते. म्हणजे आता आपण जंगल तोड केली आणि ते जंगल उघडं झाली, त्या उघड्या जंगलामध्ये राहणारे पक्षी आहेत, त्याच्यात एक पर्पल सनबर्ड असू शकतो, एक रेड वेंटेड बुलबुल असू शकतो. ते येऊन जे स्पीशीज एक्सटिंक्ट झालेत, विलुप्त झालेत, त्यांचा जो इकोलॉजिकल रोल आहे ते रिप्लेस करू शकतात. फॉर एक्झाम्पल जे परागीकरणचं काम जे क्रिम्झन बॅक सनबर्ड करत होता आधी, ते जंगलची तोड झाल्यामुळे आता पर्पल सनबर्ड आला तिथे आणि ते करू शकतो. पण असे काही ग्रुप्स असतात त्यांचं रिप्लेसमेंट होत नाही. आता हॉर्नबिलची चोच खूप मोठी आहे, ते मोठ्या बियांचे फळं खातात आणि त्यांचा जंगलात पसार करतात आणि ते फॉरेस्ट रिजनरेशनसाठी खूप महत्त्वाचं असतं. आपले जे आपण जायफळ खातो किंवा धुपाचं झाड, यांच्या ज्या बिया फळं आहेत त्यांच्या बिया खूप मोठ्या असतात आणि त्यांचे जे मेन जे सीड डिस्पर्सर्स आहेत ते हे हॉर्नबिल्स आहेत. आणि हे विलुप्त झाले तर त्यांचं फंक्शनल रिप्लेसमेंट करण्यासाठी इतर पक्षी नाही आहेत.
तसेच आता हॉर्नबिल्स हे ब्युसॉरिटी फॉर्मिस आहे, ह्यांची एव्होल्युशनरी ओरिजिन ते आफ्रिकेतनं आलेत आणि ते इथे येऊन यांची डायव्हर्सिफिकेशन इथे झालं आहे. सो एक आपण हॉर्नबिल्सची एक क्लेड आपण समज लूज केली तर एक डिस्टिंक्ट एव्होल्युशनरी ग्रुप आपण लूज करतो. आता आपण पश्चिम घाटाच्या उत्तर भागाकडे आलो तर ह्याची जैवविविधताबद्दल मला तुम्हाला सांगायची काही गरज नाही. तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की पश्चिम घाट itself is a biodiversity hotspot, त्याच्यात खूप जैवविविधता आहे. पण आपण उत्तरे नॉर्दर्न वेस्टर्न घाट्सकडे जरी बघितलं तरी त्याचाही खूप वैशिष्ट्य आहे. एकतर त्याचे जिओलॉजिकल ओरिजिन्सच वेगळे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला हे मोठे मोठे पठार दिसतात जे आपल्याला पश्चिम घाटाच्या मध्य किंवा दक्षिण भागात दिसत नाहीत. आणि ह्या पठारांवर असे अनेक प्रकारचे वनस्पती किंवा कीटक किंवा जे सरपटणारे प्राणी आहेत ते इतर ठिकाणीही दिसत नाहीत. सो ही विविधता, जैविक विविधता जी आहे ती नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये युनिक आहे आणि तशीच अजूनही काही जाती आहेत जे केवळ नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये दिसतात आणि म्हणून नॉर्दर्न वेस्टर्न घाट्स हे इम्पॉर्टंट लँडस्केप आहे वेस्टर्न घाट्समध्ये. दुसरं एक बघायचं झालं तर दक्षिण, आता आपण टोटल अमाऊंट ऑफ रेनफॉल किंवा ॲन्युअल रेनफॉल किंवा वर्षात किती पाऊस पडतो ह्याची जेव्हा आपण मोजणी करतो तर नॉर्दर्न वेस्टर्न घाट्स आणि दक्षिण वेस्टर्न साऊथ सदर्न वेस्टर्न घाट्समध्ये एवढा फरक नाही आहे. 3000 ते 4000 mm पाऊस पडतो, पण फक्त एवढं आहे की नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये तोच पाऊस 4000 mmचा पाऊस तो एक 4 का 5 महिन्यात पडतो, पण तेवढाच पाऊस 4000 mmचा, 4000 mmचा पाऊस तो 8 महिन्यात पडतो दक्षिण वेस्टर्न घाट्समध्ये. आणि त्याच्यामुळे पाऊस जरी तेवढाच पडला तरी कमी वेळ पडतो, म्हणजे नंबर ऑफ रेनी डेज हे खूप कमी असल्यामुळे नॉर्दर्न वेस्टर्न घाट्सची जंगलं आहेत किंवा तिथे राहणारे जे प्राणी आहेत ह्यांचं डिस्टर्बन्सशी जास्त कदाचित वल्नरेबिलिटी असू शकते. आता ही जी वल्नरेबिलिटी आहे ती आपल्याला त्यातल्या त्यात कमी माहिती आहे. जे आधीचं सगळं जे काम झालं आहे ते मोस्टली सेंट्रल किंवा सदर्न वेस्टर्न घाट्समध्ये झालं आहे आणि तिथे मोस्टली आता आपण बघितलं तर चहाच्या बागा आहेत किंवा कॉफीच्या बागा आहेत. चहा आणि कॉफीच्या बागा नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये नाही आहेत. नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये बघितलं तर जास्त करून कॅशू, काजू किंवा आंबा आणि आता आजकाल रबर येत आहे, जसं केरकर सर सकाळी आज म्हणत होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ज्या स्टडीज आहेत ज्या आधी झालेल्या आहेत सेंट्रल आणि सदर्न वेस्टर्न घाट्समध्ये त्यांनी फक्त टॅक्सॉनॉमिक डायव्हर्सिटी बघितली आहे, पण फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटीवर काय परिणाम होतोय ह्याचा अभ्यास आधी झाला नाही आहे. केरकर सर सकाळी सांगत होते की दोडामार्ग आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रकारे जे खाजगी मालकीची जंगलं आहेत तिथे दोन प्रकारचे थ्रेट्स होतात. एक तर की त्यांचं कंप्लीट परिवर्तन होतंय किंवा कन्व्हर्जन होतंय काजू किंवा रबरच्या बागांमध्ये, आणि दुसरं म्हणजे ते खाजगी मालकीची जंगलं असल्यामुळे त्यांचं दर काही वर्षांनी तिकडे तोड होते, क्लिअर फेलिंग होतं आणि ती तोड लाकडांच्या इंधनासाठी ते विक्री करतात, त्याच्यामुळे होते. सो म्हणून तुमचे फॉरेस्ट जे आहेत ते इधर डिग्रेडेड आहेत किंवा ते कन्वर्ट होत आहेत परमनंटली काजू किंवा रबरमध्ये, आणि ह्याचा आपल्याला काय इम्पॅक्ट आहे बायोडायव्हर्सिटीवर तो थोडा कमी माहिती आहे.
आपण समज अभयारण्यांचं डिस्ट्रीब्युशन बघितलं नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये तर कोयना, चांदोली आणि राधानगरी हे आपल्या डोक्यात येतात, पण ते सगळे जे अभयारण्य आहेत ते मोस्टली घाट माथ्यावरची जी जंगलं आहेत त्यांना ते संरक्षण देतात. तळ कोकणात असणारी जंगलं त्यांना काही संरक्षण आत्ता तरी लिगल स्टेटसमध्ये तरी असं प्रोटेक्टेड एरिया तरी नाही आहे. तिथे 10% जी जंगलं आहेत ती केवळ अशी राखीव जंगलं आहेत, रिझर्व्ह फॉरेस्ट आहेत, पण त्यांचं पण आता काही रीतीने कधी कधी डिनोटिफिकेशन होत राहतं आहे. मेजॉरिटी जी जंगलं इथे आहे ती खाजगी मालकीची आहे. आता म्हणून आपल्याला एक तर समजायची गरज आहे की हे जे अभयारण्य जे आहेत आपले ते नॉर्दर्न वेस्टर्न घाट्सची जैवविविधता संरक्षित करू शकतायत की नाही, का अशी काही युनिक विशिष्ट जाती आहेत किंवा त्या जातींची संख्या जास्त करून तळ कोकणात आहे, हे तरी आपल्याला समजून घ्यायची गरज आहे. सो म्हणून आम्ही हा प्रश्न विचारला की फॉरेस्ट कन्व्हर्जन, इथे मी जेव्हा फॉरेस्ट कन्व्हर्जन म्हणतोय तेव्हा वनपरिवर्तन किंवा वनसंहार म्हणजे डेग्रेडेशन असू दे की प्राथमिक जंगल आहे, प्रायमरी फॉरेस्ट आहे, त्याचं सेकंडरी होतं आहे रिपीटेड क्लिअरिंगमुळे किंवा त्याचं कन्व्हर्जन होतं, ह्यांना मी फॉरेस्ट कन्व्हर्जन असं म्हणतोय. त्याचा काय इम्पॅक्ट आहे टॅक्सॉनॉमिक, फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटीवर. तुम्हाला मी टॅक्सॉनॉमिक, फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटी ऑलरेडी समजवली आहे. मी परत जेव्हा त्या मुद्द्यांवर येईन तेव्हा परत सांगेन. आम्ही ही जे स्टडी आहे हे आम्ही बांदापासनं चिपळूणपर्यंत तळ कोकणात आणि घाटमाथ्यावर कोयन्यापासनं तिलारी नगरपर्यंत इकडे जी आढळणारी जी जंगलं आहेत, एक 15,000 स्क्वेअर किलोमीटरचा जो भूक्षेत्र आहे तिथे आम्ही हे सॅम्पलिंग केलं आहे. आम्ही इथे आढळणाऱ्या जेवढ्या ज्या लँडस्केप्स आहेत त्यांना 6 गटांमध्ये आम्ही त्यांना डिवाईड केलं. एक तर काजूचा बागा, आंबाच्या बागा आणि रबरच्या बागा. आणि तसंच जी इकडे जंगलं आहेत ती आम्ही खाजगी मालकीची जंगलं, राखीव जंगलं आणि जे अभयारण्य आहेत जे घाटमाथ्यावर आहेत ते. तुम्हाला एक सांगायचं झालं तर काजूच्या बागा, रबरच्या बागा आणि ह्या आंब्याच्या बागा हे तळ कोकणात जास्त प्रमाणात आढळतात. आणि तशाच हे जे आम्ही जी खाजगी मालकीची जंगलं जी सॅम्पल केली आहेत ती पण आम्ही तळ कोकणात केली आहेत आणि तशीच राखीव जंगलं जी केली ती तळ कोकणात केली आहेत. आम्हाला हे तळ कोकणाची राखीव जंगलं आणि प्रोटेक्टेड एरियाजमध्ये आम्हाला कंपॅरिझन करायचं होतं, कारण काय तुम्हाला मी आधीच सांगितलं की तळ कोकणात प्रोटेक्टेड एरियाज नाही आहेत. आणि म्हणून आम्ही डायव्हर्सिटी कुठे जास्त आहे आणि त्याची संख्या पण म्हणजे जे आढळणारी जाती आहेत त्यांची संख्या कुठे जास्त आहे, तळ कोकणात आहे, तळ कोकणाच्या राखीव जंगलांमध्ये आहे का घाटमाथ्यावर आढळणाऱ्या त्या प्रोटेक्टेड एरियाच्या जंगलांमध्ये आहे, असं आम्ही एक कंपॅरिझन केलं. आता ह्याच्यासाठी आम्ही लाईन ट्रान्झॅक्ट सर्वेज म्हणून आहेत ते वापरले. लाईन ट्रान्झॅक्ट सर्वेज म्हणजे आम्ही जंगलात ट्रेल्स असतात त्या तिकडे आम्ही चालतो आणि तिथे आम्हाला जेवढे पक्षी दिसतात त्याची गणना करतो, जाती कुठच्या दिसल्या, ते किती नंबर्स दिसले त्याची सगळी गणना करतो आणि किती दूर दिसले ट्रान्झॅक्टपासून याची गणना करतो, याचं रेकॉर्डिंग नोंदणी करतो आम्ही. आम्ही एक 184 ट्रान्झॅक्ट चाललो ह्या 15,000 स्क्वेअर किलोमीटरच्या लँडस्केपमध्ये आणि आमचा टोटल सॅम्पलिंग एफर्ट एक 137 किलोमीटर होता.
फंक्शनल ट्रेट डेटा जो गरजेचा आहे फंक्शनल डायव्हर्सिटी एस्टिमेट करण्यासाठी, म्हणजे पक्ष्याची चोच किती लांब आहे, पंख किती लांब आहेत, पाय किती लांब आहेत, शेपटी किती लांब आहे, हे जे किंवा ते खातात काय ह्याची माहिती, किंवा ते झाडावर राहतात का जंगलात फॉरेस्ट फ्लोअरवर फिरतात, ही जी माहिती आहे आम्ही एक एक्झिस्टिंग डेटाबेस असतात त्याच्यातनं ती काढली सगळ्या जातींची, जी आम्हाला त्याचा आम्ही ॲनालिसिस केलं. जो फायलोजेनेटिक डेटा आहे ज्याच्यानी उत्क्रांतीचा जो वेगळेपणा आहे जातीचा तो कळतो, तो आम्ही एक बर्ड ट्री ऑफ लाईफमधनं तो एक्स्ट्रॅक्ट केला. आता हे जे काम आहे फील्डमध्ये सिद्धार्थ बिनीवाले, विशाल सडेकर, नयनतारा यांनी लीड केलेलं. तर रिझल्ट सांगण्यात आलं तर आम्हाला एक 155 जाती पक्ष्यांच्या आढळल्या. त्याच्यातल्या आम्ही ज्या 13 जाती बघितल्या त्या वेस्टर्न घाट्समध्ये एंडेमिक आहेत, ज्या अजून जगात कुठे सापडत नाहीत, फक्त सह्याद्रीत सापडतात. उदाहरणार्थ crimson waxen bird, grey headed bulbul आणि मलाबार ग्रे हॉर्नबिल. 18 अशा जाती आढळल्या ज्या पेनिन्सुलर इंडियामध्येच फक्त आढळतात. उदाहरणार्थ येलो ब्रॉड बुलबुल किंवा मलाबार विस्लिंग थ्रश आणि निलगिरी वुड पिजन. आता आपण बघूया की टॅक्सोनॉमिक डायव्हर्सिटी वेगळ्या वेगळ्या याच्यात कशी बदलत आहे. तर इथे तुम्हाला 6 गट दिसतील. तुम्हाला सांगितलं ना मी, तळ कोकणात असणारे राखीव जंगल, घाटमाथ्यावर असणारे प्रोटेक्टेड एरियाज किंवा अभयारण्य, आणि मग तळ कोकणातली खाजगी मालकीची जंगलं, आणि मग काजू, आंबा आणि रबर. तर इथे तुम्हाला वाय ॲक्सिसवर जे दिसतंय ते किती जाती आम्हाला आढळल्या एका ह्याच्यात. सो तुम्हाला दिसेल की आम्हाला जे रिझर्व्ह फॉरेस्ट आहेत किंवा राखीव जंगलं जी आहेत तळ कोकणातली, तिथे खूप जास्त डायव्हर्सिटी आढळली इतर ग्रुप गटांपेक्षा, आणि ती घाटमाथ्याच्या वरच्या जंगलांपेक्षाही जास्त होती. तशीच आम्हाला अजून एक गोष्ट कळली की जेव्हा वनपरिवर्तन होतं रबर, कॅशूमध्ये किंवा जरी त्याची तोड झाली तरी त्याचा एक नकारात्मक परिणाम पक्ष्यांवर होत आहे. हे आम्हाला क्लिअरली टॅक्सोनॉमिक डायव्हर्सिटीमध्ये दिसलं. आता आपण बघूया फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटीमध्ये आम्हाला काय कळलं. तुम्हाला सांगितलं तसं आपण पक्ष्यांचं ते आकार किती मोठा आहे, काय खातात, जमिनीवर फिरतात का झाडावर राहतात, ह्याच्यावरनं आपण त्यांचं फंक्शनल ग्रुपिंग आपण करू शकतो. आणि एक सरळ आपली एक्सपेक्टेशन आहे की वनपरिवर्तन झाल्यामुळे एकतर की काही जाती विलुप्त होतील आणि तसेच काही फंक्शनल ग्रुप्स ही विलुप्त होतील आणि फंक्शनल डायव्हर्सिटी ही जी आहे ही कमी झाली पाहिजे. आणि आम्हाला तेच सापडलं. आम्ही जेव्हा इथे फंक्शनल डायव्हर्सिटी बघितली तर तुम्ही काजू, आंबा किंवा रबरमध्ये बघितलं तर ती कमी आहे आणि राखीव जंगलं, प्रोटेक्टेड एरिया आणि प्रायव्हेट फॉरेस्टमध्ये फंक्शनल डायव्हर्सिटी ही जास्त आहे. आता फायलोजेनेटिक डायव्हर्सिटी पण आपण बघितली की जे उत्क्रांतीचे वेगळेपणा जो आहे त्याच्यात, आणि समज काही आपली अपेक्षा अशी असते की जेव्हा कन्व्हर्जन होतं, जेव्हा वनपरिवर्तन होतं, तेव्हा काही ज्या वेगळे युनिक जाती आहेत त्या विलुप्त होतील आणि त्याचा परत फायलोजेनेटिक डायव्हर्सिटीवरही परिणाम दिसेल. आणि आम्हाला तसंच दिसला की कॅशू, मँगो आणि रबरमध्ये परत जंगलांपेक्षा, राखीव जंगलांपेक्षा किंवा प्रोटेक्टेड एरियांपेक्षा विविधता कमी होती. सो एकंदरीत तुम्हाला सांगायचं झालं तर टॅक्सॉनॉमिक, फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटी ही तिन्ही प्रकारचे जे डायव्हर्सिटी आहेत हे वनपरिवर्तन झाल्यामुळे कमी झाले. आता येस, तो हेच मी तुम्हाला सांगितलं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जे तळ कोकणातली जी राखीव जंगलं जी आहेत ती खूप महत्त्वाची आहेत, कारण का इथे अजून अशी जैव म्हणजे पक्ष्यांची विविधता आहे जी इतर प्रांतांपेक्षा जास्त आहे आणि वन परिवर्तनाचा त्याचा खूप नकारात्मक त्याचा परिणाम होत आहे. आता आपण डायव्हर्सिटी बघितली ना, पण आता जातींचा काय, वेगळ्या वेगळ्या जाती आहेत त्यांच्यावर काय परिणाम होतो हे पण आपण तर बघायला पाहिजे, कारण काय काही जाती आहेत त्या ह्या भागात फक्त एंडेमिक आहेत, सो त्यांच्यावर काय परिणाम होतोय. काही जाती आहेत त्या सदाहरित जंगलांमध्ये राहणार आहेत, काही जाती आहेत ते फळं खातात, कीटक खातात, तर ह्यांच्या ग्रुपिंग्सवर काय परिणाम होतो हे पण आपण बघायला पाहिजे. सो आम्ही जेव्हा ॲनालिसिस केला ह्याचा, तर हा ॲनालिसिस आम्ही केवळ 59 पक्ष्यांसाठीच करू शकलो, कारण काय जास्त जे आम्हाला पक्षी दिसले ते तसे म्हणजे कमी वेळा दिसले, दुर्मिळ नसले तरी ते कमी वेळा दिसले. आणि त्याच्यासाठी हा ॲनालिसिससाठी आम्हाला जो डेटा लागत होता तो आम्ही 59 पक्ष्यांसाठी तो ॲनालिसिस हा करू शकलो. आणि त्याच्यात आम्हाला हे आढळलं की आम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी, एलिव्हेशन ठेवलेलं, तसंच आमचा सॅम्पलिंग एफर्ट जो वेगळा होता त्याची पण आम्ही ठेवलेलं. पण आम्हाला एक आढळलं की जास्त करून जे पक्षी एका ठिकाणी दिसेल, काजूमध्ये दिसेल का दिसणार नाही, किंवा जंगलामध्ये दिसेल का दिसणार नाही, ह्याची जी जी प्रॉबॅबिलिटी आहे की संभावना आहे ती जास्त करून लँड यूज टाईप किंवा कन्व्हर्जन झालं आहे की नाही ह्याच्यावरती आधारित होती. एकूण तुम्हाला सांगितलं 59 पक्षी आम्ही हा अनालिसिस केला, त्याच्यात 38 पक्ष्यांना म्हणजे काहीही असं मॉडिफिकेशन असेल, इधर परिवर्तन, कन्व्हर्जन झालं आहे किंवा डिग्रेडेशन झालं आहे, त्याचा परिणाम होत होता. हे जे 9 जाती आहेत, आता समज जंगलाची तोड झाली तरी त्यांच्यावर परिणाम होतोय, जंगलाचं कन्व्हर्जन म्हणजे डिग्रेडेड फॉरेस्ट असलं तरी त्याचा परिणाम नेगेटिव्ह आहे ह्या पक्ष्यांवर, आणि कन्व्हर्जन झालं तरी नेगेटिव्ह आहे. हा ना, तुम्हाला मी समजवतो काय आहे. आता हे पक्षी तुम्ही बघून घ्या फक्त, हे सॉरी इथे फेरी ब्लूबर्ड आहे, हे flame throated bulbul, yellow browed bulbul, grey headed bulbul, bronze drongo, Nilgiri flower pecker, grey fronted green pigeon, emerald dove आणि मलाबार ग्रे हॉर्नबिल. तुम्हाला एक लक्षात येईल की बरेचसे पक्षी जे आहेत ते एंडेमिक आहेत इकडे. तुम्हाला हे समजावायचं म्हणजे काय काय झालंय म्हणजे ह्याच्यात की हा मलाबार ग्रे हॉर्नबिल दिसण्याची काय प्रॉबॅबिलिटी आहे हे दाखवतोय. तर तुम्ही इथे तेच 6 गट आहेत आपले, सॉरी हेच ते 6 गट आहेत. रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, आपलं घाटमाथ्याचे जे प्रोटेक्टेड एरिया ते आहेत, हे खाजगी मालकीची जंगलं, कॅशू आणि मँगो आणि रबर. तर आपल्याला ग्रे हॉर्नबिल दिसण्याची जी प्रॉबॅबिलिटी आहे हां ती रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये, तळ कोकणाच्या रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये जास्त आहे, पण प्रायव्हेट फॉरेस्ट, कॅशू, मँगो आणि रबरमध्ये कमी आहे. सो जरी डिग्रेडेशन झालं किंवा त्याचं कन्व्हर्जन झालं तरी हे जे पक्षी आहेत, जे 9 जाती मी सांगितल्या, त्यांना नेगेटिव्हली ते इम्पॅक्ट होत आहेत, म्हणजे ते खूप जास्त वल्नरेबल आहेत हॅबिटॅट कन्व्हर्जन परिवर्तनाला.
ॲग्रो फॉरेस्ट्री म्हणजे जेव्हा जंगलाची तोड होते आणि त्याचं कन्व्हर्जन होतं रबर, कॅशू किंवा आंबाच्या बागांमध्ये, त्याच्यामुळे एक 26 जाती निगेटिव्हली इम्पॅक्टेड आहेत. आणि तुम्हाला लक्षात येईल की ह्याच्यात छोट्याच्या छोट्या सनबर्डपासनं हॉर्नबिल्स आणि सगळे क्रेस्टेड सर्पंट ईगल हे सगळे सामील आहेत. सो डिग्रेडेशनमुळे आपण असं विचार केला की फक्त मोठे प्राणी किंवा मोठे पक्षी निगेटिव्हली इम्पॅक्ट होत आहेत, तर असं नाही आहे. छोटे पक्षीही तेवढेच निगेटिव्हली इम्पॅक्ट व्हायची त्यांची प्रॉबॅबिलिटी आहे. जसं मी तुम्हाला ग्रे हॉर्नबिलचं समजवलं तसंच ह्याच्यात तुम्हाला समजवतो मी की हे इंडियन स्किमिटार बॅबलरचं आपण उदाहरण घेतलं तर तुम्हाला लक्षात येईल की सॉरी, हे जे आहेत हे खाजगी मालकीची डिग्रेडेड जंगलं आहेत. ह्याची दिसण्याची जी संभावना आहे ती तेवढीच आहे, प्रॉबॅबिलिटी जी आहे ती तेवढीच म्हणजे सिमिलर आहे. पण समज ते जंगलं कॅशू, मँगो आणि रबरमध्ये कन्वर्ट झाली तर तिकडे मग ते पक्ष्यांना आढळायची शक्यता खूप कमी होऊन जाते. सो ह्याला डिग्रेडेशन हे स्पीशीज टॉलरेट करू शकतायत, पण हे स्पीशीज कन्व्हर्जन जेव्हा जंगलतोड होते आणि त्याचे बागा होतात ते हे पक्षी सहन करू शकत नाही. केवळ 5 जाती आम्हाला अशा दिसल्या ज्याची दिसण्याची जी शक्यता आहे ती घाटमाथ्याच्या जंगलांवर जास्त आहे तळ कोकणाच्या राखीव जंगलांपेक्षा. आणि ते 5 पक्षी म्हणजे white cheek barbet, orange headed thrush, square tailed bulbul आहे, येलो ब्रॉड बुलबुल आणि ग्रे जंगल फाउल. ह्याचं पण तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर हा स्क्वेअर टेल्ड बुलबुलचं उदाहरण घ्या तुम्ही. इथे हे प्रोटेक्टेड एरिया आहेत, हे तुम्हाला सांगितलं मी, हे घाटमाथ्यावर आहे. ह्याची दिसण्याची शक्यता तिथे खूप जास्त आहे रिझर्व्ह फॉरेस्ट किंवा प्रायव्हेट फॉरेस्टपेक्षा. हे रिझर्व्ह फॉरेस्ट आणि प्रायव्हेट फॉरेस्ट हे तळ कोकणात आहेत. सो घाटमाथ्यावर यांची दिसण्याची शक्यता जास्त आहे आणि तळ कोकणात लो एलिव्हेशन्सवर कमी आहे. तसंच एक अजून तुम्हाला लक्षात येईल की ह्याचं समज कन्व्हर्जन झालं जंगलाचं तरी त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतोय, परिणाम होतोय पक्ष्यांवर. आम्ही असाच अनालिसिस जे सदाहरित जंगलांमध्ये राहणारे पक्षी आहेत, एव्हरग्रीन फॉरेस्ट स्पेशलिस्ट आपण ज्यांना म्हणू शकतो, त्यांच्या गेला तर त्यांना पण आम्हाला तेच आढळलं की त्यांची दिसण्याची शक्यता म्हणजे दिसण्याची शक्यता प्रॉबॅबिलिटी की आम्ही बघू त्यांना जंगलांमध्ये एकदा गेलो चालायला तर ती खूप कमी असते कॅशू, मँगो आणि रबर प्लांटेशनमध्ये. परत हे जे सदाहरित जंगलांमध्ये राहणारे जे पक्षी आहेत कन्व्हर्जनचा त्याचा खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो आहे. तसंच आम्ही जेव्हा ओपन फॉरेस्ट स्पीशीज बघितलं, म्हणजे हे जे स्पीशीज आहेत ते देशभरात विविध ठिकाणी दिसतात, त्यांची जॉग्राफिक रेंजेस खूप मोठे आहेत आणि हे मोस्टली ओपन फॉरेस्टमध्ये दिसतात, उघड्या जंगलांमध्ये जास्त दिसतात. आणि ते बघितलं तर आपली अपेक्षा ही असते की जे उघड्या आता समज जंगलची तोड झाली आणि त्याचं कन्व्हर्जन झालं तर त्यांची जे उघड्या जंगलांमध्ये जे राहतात पक्षी त्यांची संख्या वाढली पाहिजे आणि तेच आढळून येतं आहे. त्याच्यात आपण बघितलं तर ह्याच्यात की कॅशू आणि मँगोमध्ये जंगलापेक्षा जास्त दिसण्याची शक्यता आहे ह्यांची, है ना. सो बेसिकली काय होतं आहे की जे स्पेशलिस्ट स्पीशीज आहेत ते फिल्टर आउट होत आहेत आणि जे जनरली स्पीशीज आहेत ज्यांना ओपन फॉरेस्ट आवडतात तसे स्पीशीज एन्व्हायरमेंटमध्ये येतात.
आणि आता फंक्शनल ग्रुप्स बघितले तर आम्ही वेगळ्या वेगळ्या ग्रुपसाठी बघितलं. हे कीटक खाणारे पक्षी, मध पिणारे पक्षी, असे वेगळ्या वेगळ्या ग्रुपसाठी आम्ही बघितलं आणि आम्हाला एक याच्यात रिलेशनशिप सिग्निफिकंट सापडली, ती म्हणजे फळ खाणारे पक्षी. फळ खाणारे पक्षी आहेत त्यांची दिसण्याची शक्यता ही तळ कोकणाच्या राखीव जंगलांमध्ये आणि घाटमाथ्याच्या जंगलांमध्ये जिथे डिस्टर्बन्स कमी आहे तिथे जास्त आहे. पण समज ती जंगलं कन्वर्ट झाली किंवा परिवर्तन झालं त्या जंगलांमध्ये तर त्यांची दिसण्याची शक्यता कमी होते. सो एकंदरीत तुम्हाला लक्षात आलं असेल की एकतर बरेचसे पक्षी नेगेटिव्हली इम्पॅक्ट होत आहेत, त्यांच्यावर वनपरिवर्तनाचा नेगेटिव्ह परिणाम होत आहे आणि जेणेकरून जे स्पीशीज जे सदाहरित जंगलं प्रिफर करतात किंवा फळं खातात त्यांचा एक जास्त नेगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला, ते जास्त वल्नरेबल आहेत कन्व्हर्जनला. आता आपण दिसण्याची शक्यतेवर आपण म्हणत होतो ना की म्हणजे probability that species present किंवा तिकडे आहे ह्याच्यावर आपण बघत होतो. आता आपण त्यांच्या संख्येवर काय परिणाम होतोय, लँड यूज चेंजचा इम्पॅक्ट आहे का, ह्याच्यावर आपण आमच्या डेटाने आम्ही जरा तो इन्व्हेस्टिगेट करायचा प्रयत्न केला. सो आता लाँग टर्म आता हे state of India's birds हे तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, हे खूप मोठा प्रकल्प आहे आणि ह्याच्यात तज्ज्ञांनी मिळून जो सामान्य नागरिकांनी ई बर्डवर जो डेटा अपलोड केलेला त्याचा सिस्टमॅटिक अनालिसिस करून भारताच्या अनेक जातींच्या पक्ष्यांची त्यांनी संख्या वाढतीये का कमी होती ह्याचा अभ्यास केला त्यांनी. त्यांनी त्याचं वर्गीकरण 3 गटांमध्ये केलं आहे आणि एक आहेत असे पक्षी ज्यांची संख्या गेले 20 वर्षात किंवा थोड्या जास्त वर्षांमध्ये कमी होत आहे. मग काही पक्षी असे आहेत ज्यांची संख्या गेले 20 वर्षात बदलली नाही आहे आणि काही पक्षी असे आहेत म्हणजे ते खूप कमी आहेत असे पक्षी ज्यांची संख्या वाढली आहे गेले 20 वर्षात. त्याचं उदाहरण आहे मोर. आता हा तो एक्सरसाइज झाला, ह्याच्यात त्यांना कळतंय की कुठचे पक्षी कमी होत आहेत संख्येने, कुठचे वाढत आहेत, पण ह्याची कारणं तर अजून काय आहेत ती आपल्याला संपूर्णपणे माहिती नाही आहेत. आत्ता सर सांगत होते की विविध कारणं असू शकतात आणि एक कारण लँड यूज चेंजही असू शकतो, वनपरिवर्तनही असू शकतो. सो आम्ही विचार केला आता आपण ह्यांचं स्टेटस तर आपल्याला ह्याचं स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्समधनं कळेल की आपल्याला ही जात आपण ह्याचा आता आपण अभ्यास केला, या जातींचा आपण एक 50-60 जातींचा आपण अभ्यास केलेला आहे. ह्याचं स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्समधनं त्यांचं स्टेटस काय आहे, इन्क्रीज होतं आहे का डिक्रीज होतं आहे का स्टेबल आहे का काय, हे आपल्याला तिकडनं कळेल. ह्या दोन माहिती आपण समज कम्पेअर केल्या तर आपल्याला कळू शकतं की जे वनपरिवर्तनाने त्यांच्यावर नेगेटिव्ह इम्पॅक्ट होतो आहे असे पक्षी त्यांचं पॉप्युलेशन कमी होतं आहे का, हे आपल्याला कम्पेअर करता येईल. आणि आम्ही तेच केलं आणि आम्हाला असं दिसलं की जे पक्षी ज्या जाती त्यांचं पॉप्युलेशन स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्समध्ये डिक्लायनिंग असं दिसतंय ते पक्षी वनपरिवर्तनाने पण नेगेटिव्हली अफेक्टेड आहेत.
वनपरिवर्तनाचा त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होत आहे. आणि जे पक्षी त्यांचं पॉप्युलेशन स्टेबल आहे त्यांच्यावर वनपरिवर्तनाचा परिणाम दिसत नाही आहे. सो क्लिअरली आम्ही हे दाखवत आहोत की लँड यूज चेंज हे खूप मोठं एक ड्रायव्हर आहे पॉप्युलेशन्स पक्ष्यांचं कमी व्हायचं कारण. आता ह्याचं सगळं समरी करायचं बघितलं तर बेसिकली आपण हे आम्ही गेल्या 20-25 मिनिटात हे बोललो की फॉरेस्ट कन्व्हर्जनमुळे टॅक्सोनॉमिक, फंक्शनल आणि फायलोजेनेटिक डायव्हर्सिटी नेगेटिव्हली इम्पॅक्ट होती आहे. जे सदाहरित जंगलांमध्ये राहणारे पक्षी आहेत किंवा जे फळ खाणारे पक्षी आहेत ते नेगेटिव्हली इम्पॅक्ट होत आहेत. लँड यूज चेंज म्हणजे वनपरिवर्तन, इधर डिग्रेडेशन असो किंवा कन्व्हर्जन असो, हे दोन्ही पक्ष्यांसाठी पॉप्युलेशन्स एक्स्पेशली डिक्लायनिंग व्हायचं एक मेन कारण असू शकतं. आणि हे जसं आम्ही बर्ड्सचा अभ्यास केला तसं आम्ही इतर गटांचाही अभ्यास केला आहे. आम्ही बेडकांचा, सर्पांचा, सरपटणाऱ्या इतर सरड्यांचा आणि सापसुरळ्यांचा पण आम्ही अभ्यास केला. हिमांशू आणि निनादनी तो अभ्यास केला आहे. आणि तसंच आम्ही वनस्पतीवरही अभ्यास केला. तो सिद्धार्थ, विशाल, नयनतारा आणि युक्तीनी तो फील्डचा डेटा सगळा डाऊन केला आहे. आणि हे सगळा डेटा आम्ही का कलेक्ट केला आहे तर आम्हाला ह्या भागात एवढं परिवर्तन होत आहे तर आपल्याला रेस्टोरेशन करायला पाहिजे किंवा वनसंवर्धनाचं काम करायला पाहिजे. मग आपण कुठे सुरू करूया, आपण घाट माथ्यावर करूया का तळ कोकणात करूया, हा आम्हाला मोठा प्रश्न पडलेला. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर शोधताना आम्ही हा सगळा अभ्यास केलेला आहे. आणि एकंदरीत आमचं असं ह्या सगळ्या स्टडीजमधनं हे आलं आहे की तळ कोकणातली जी जंगलं आहेत एकतर ती खूप वल्नरेबल आहेत, कारण का तिथे अभयारण्य नाही आहेत, आणि दुसरी म्हणजे तिथे खूप मोठ्या वेगाने त्याचं तिकडे परिवर्तन होत आहे, आणि तिसरं म्हणजे तिथे खूप विविधता अजून आहे आणि असे अनेक पक्षी किंवा इतर जाती किंवा इतर सरपटणाऱ्या प्राण्यांच्या पण अशा जाती आहेत ज्यांची संख्या तळ कोकणात जास्त आहे घाटमाथ्यापासून. आणि अशी जंगलांचे आपण तुकडे जरी आपण लाँग टर्ममध्ये वाचवू शकलो तर त्याचा आपला खूप त्या राहणाऱ्या प्राण्यांना त्याचा काही फायदा होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही हा वनसंवर्धनाचा प्रोजेक्ट आता ह्या वर्षीपासून सुरू केला आहे आणि हा आम्ही मिलिंद पाटलांच्या कोलॅबरेशनसोबत केलेला आहे. मिलिंद पाटील हे कुडाळचे आहेत, त्यांना वनसंवर्धन आणि बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशन याच्या दोनामध्ये खूप इंटरेस्ट आहे. त्यांची स्वतःची नर्सरी आहे, ज्याचा मी तुम्हाला फोटो दाखवत आहे इकडे. आणि त्यांनी इथे नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये आढळणारे जे सदाहरित जंगलांची जे रोपं आहेत ती तिकडे तयार केली आहेत. आणि हीच रोपं आम्ही जाऊन 1 हेक्टरची ह्या वर्षी आम्ही 1 हेक्टरपासून सुरू केलं. आम्ही 1000 रोपं 33 जातींची जाऊन आम्ही इथे प्लांट केली आणि आम्ही आत्ता पावसाळ्यानंतर परत जाऊन त्यांचं सर्वायवल मोजून आलं तर फक्त 1% मॉर्टॅलिटी आहे आत्तापर्यंत तरी, टचवूड अजून तरी ती सॅपलिंग्स बऱ्यापैकी सर्व्हाइव्ह करतायत. आणि आम्हाला आशा आहे की हे एव्हरग्रीन स्पीशीजचा आम्ही मॉनिटर पण करतोय की कुठचे जाती चांगल्या सर्व्हाइव्ह करतायत आणि ग्रो करतायत, आणि ही माहिती आम्ही पुढच्या एफर्ट्समध्येही करतोय. आणि तसेच आता आम्ही वेगळे वेगळे पार्टनर शोधतो इथे रेस्टोरेशन करण्यासाठी.
आता मी तर तुम्हाला पश्चिम घाटाच्या जंगलांबद्दल बोललो. हे जंगलांबद्दल ह्यांचे महत्त्व हे सगळं आपल्याला जास्त माहितीच आहे. आज सकाळपासून भरूचा सर, मग केरकर सर या दोघांनी माळरानाचे महत्त्व काय हे आपल्याला सांगितलंच आहे. माळरानात तर पण अभयारण्य नसल्याचा एक मोठा तो पण एक कन्सर्न आहे आणि दुसरं म्हणजे त्याचं कन्व्हर्जनही बऱ्या मोठ्या प्रमाणात आणि वेगाने होत आहे. तर अशा ज्या लँड यूज चेंजच्या स्टडीज आहेत, हे इथे जे यंग रिसर्चर्स आहेत त्यांच्यासाठी हे टॉपिक्स खूप इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग असू शकतात आणि ते खूप महत्त्वाचे असू शकतात ह्या माळरानाच्या जंगलांच्या संरक्षणासाठी. सो हा एक ग्रासलँडवर पण अशा स्टडीज आपण केल्या किंवा पानगळीच्या जंगलांमध्ये पण अशा आपण स्टडीज केल्या तर त्याचा आपण एक इन्फॉर्म काहीतरी करू शकतो किंवा प्रायोरिटायझेशन तरी कॉन्झर्वेशनसाठी करू शकतो. हाच मेसेज सोडून मी तुम्हाला धन्यवाद म्हणतो आणि thank you for your patience. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी समज वेळ असेल तर मी प्रश्न घेऊ शकतो, नाहीतर we can talk later. Thank you so much. हे जे पक्ष्यांचं जे काम आहे हे आमची एक पेपर आत्ता रिव्ह्यूमध्ये आहे. तो पेपर आत्ता प्रीप्रिंट म्हणून, म्हणजे पब्लिश नाही झाला आहे, पण तो प्रीप्रिंट म्हणून त्याचे PDF available आहे. तुम्हाला तपशिलाने ते बघायचं असेल तर ते तुम्ही डाउनलोड करून किंवा मला ईमेल करा, मी तुम्हाला ती पाठवू शकतो. माझी ईमेल ॲड्रेस आणि पाठवली माहिती तिकडे पुरवलेली. धन्यवाद.